शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये म्हणजेच 2025 मध्ये तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायची आहे का? या मिरचीचं पुढे जाऊन भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देखील काढायचंय. पण होतं काय, जास्त हीट, टेम्परेचर जास्त प्रमाणे पुढे जाऊन पावसाळा देखील येतो आणि विशेष म्हणजे मिरची पिकावर येतो डेंजर कोकड्या बोकड्या रोग आणि मिरचीचं उत्पादनही घटलेलं आपल्याला दिसतं. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2025 मध्ये मिरची पिकाच्या टॉप 5 ते 10 महत्त्वाच्या व्हरायट्या, रोपं यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि विशेष म्हणजे मिरची पिकाची लागवड ते संपूर्ण माहिती देखील तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मिरची पिकाची लागवड करायच्या आधी आंतरमशागत, लागवड झाल्यानंतर आंतरमशागत, खत औषधांचं नियोजन, बेसळ रासायनिक डोस कोणते द्यायचे, जैविक सेंद्रिय खतं कोणती द्यायची, मिरचीला ड्रिंचिंग आळवण्या देखील कोणत्या करायच्यात आणि मिरचीवर डेंजर काकड्या बोकड्या रोग येतो याच्यावर देखील कशा पद्धतीने नियंत्रण आणि नियोजन मिळवायचे याची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर सांगणार आहे. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर आजच नवीन असतील ना, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि हो, तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये शेतकऱ्याला मिरची पिकाची लागवड करायची आहे आणि ह्या मिरची पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं आहे. मग सुरुवातीला आपण व्हरायट्यांचं, रोपांचं नियोजन पाहूया, त्यानंतर मिरची लागवडची संपूर्ण माहिती आणि डेंजर कोकड्या बोकड्या रोग याच्यावर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर सुरुवात करूया मिरचीच्या व्हरायटी आणि रोपांबद्दल. सुरुवातीला मिरची पिकाची लागवड करतेवेळी आपल्याला 3 सेगमेंटमध्ये व्हरायट्या बघायला मिळतात. पहिली जाणून घ्या, लांबडी तळायची मिरची आणि जाड मिरची. तर ही घेतेवेळी बलराम असेल, ओमेगा असेल यांसारख्या विविध व्हरायट्या या दोन्हीपैकी एक किंवा नवल देखील आहे. या देखील तळाईच्या मिरच्यांची व्हरायटीची आपण रोपं घेऊ शकतो, लागवड करू शकतो. त्याच्यानंतर येते लांबडीच हिरवी पोपटी कलरची मिरची आणि काही काळपट कलरच्या देखील मिरच्या येतात. मग ह्या घेतेवेळी ज्वेलरी, अंकुर 930, 21 21, 121, 786, विशेष म्हणजे ब्लॅक 99 यांसारख्या विविध ज्या लांबड्या मिरच्या आहेत ना, पोपटी कलरच्या तळायच्या मिरच्या आहेत, तलवार असेल, नवतेज असेल, यांची देखील आपण लागवड करू शकतो. आता तिसरं सेगमेंट येतं तर ते म्हणजे G4 मध्ये सेगमेंट. G4 म्हणजे काय, छोटाल्या तिखट आणि छोटाल्याच मिरच्या, या हिरव्या कलरच्या काळपट कलरच्या मिरच्या राहतात. पहिली येते AK47, pride 151, निधी असेल, त्याचबरोबर सितारा असेल, आणि या छोट्या छोट्या मिरच्या आहेत यांची आपण लागवड करू शकतो. या व्हरायट्यांची निवड तर सांगितली, रोपं सांगितली, पण ही घेतेवेळी आपल्याला 25 ते 30 आणि 35 दिवसाचं रोप असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, रोप जास्त लांब काहीही गरजेचं नाही. छोटाली छोटाली रोपं घ्या आणि यांची लागवड करा. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या 2025 मध्ये तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायची व्हरायटी रोपं पाहिजे ना, ही रोपं मी व्हरायटी सांगितलेली आहे. आता येऊया आपण मिरची पिकाचे संपूर्ण माहिती, एक थोडक्यात माहिती सांगणार आहे तुम्हाला. सुरुवातीला येत आहे आंतरमशागत. आता लक्षात घ्या, आपल्या शेतामध्ये गहू असेल, हरभरा असेल, कांदा असेल यांसारखी पिकं निघालेत, पाणी कमी प्रमाणात आहे, पण थोडी का होईना मिरची लावायची आहे बुवा. मग काय करायचंय, जमीन नांगरून घ्या, फणून घ्या, कुजलेलं शेणखत हे यामध्ये टाकायचे आणि रोटर मारायचा. त्याच्यानंतर आपल्याला रान तयार करायचे, बेड तयार करायचे. बेड तयार केल्यानंतर यामध्ये आपल्याला किंवा आपण बेड सहित ट्रॅक्टर सहित ट्रॅक्टर चलित बेड मेकर यंत्र हे बघायला मिळतं. यामध्ये खतं भरायचे. खतं भरतेवेळी 10-26-26 घ्या, पोटॅश घ्या, 14-35-14 घ्या, निंबोळीचा वापर जास्त प्रमाणे करायचा आहे, ह्युमिकचा वापर करायचा आहे, थायमिटाचा वापर करायचा आहे. ही खतं यामध्ये भरायची. त्याच्यानंतर बेड सपाट करा, मल्चिंग पेपरवर मिरचीची लागवड करा. 4.5 बाय 1.25 फूट, 4.5 बाय 2 फूट, 5 बाय 2 फूट अशा पद्धतीमध्ये मिरची पिकाची लागवड करा. मल्चिंग पेपर 20 मायक्रॉनचा वापरा. विशेष म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाणी कमी आहे ना, गारवा देखील टिकला पाहिजे, तर आपल्याला स्प्रिंकलर रेन पाईप याचा देखील वापर करायचा. अशा पद्धतीने हे नियोजन करा. त्यानंतर मिरची पिकाची लागवड करा. मिरची पिकाची लागवड केल्यानंतर 3 महत्त्वाच्या आळवण्या ज्या 2025 मध्ये मी नवीनच तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जबरदस्त रिझल्ट आणि जबरदस्त मिरची पिकाचा फुटवा आणि काळोखी ग्रीनरी शायनिंग मुळे जास्त प्रमाणे चालतील, एकाही मिरचीची मर होणार नाही. तर ही माहिती तुम्हाला पाहिजे असल्यास वरती व्हिडिओ येत असेल किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, ती देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. आता शेतकरी मित्रांनो, आळवण्या वगैरे झाल्या, मिरची पिकाची जोमदार जबरदस्त वाढ, फुटवा देखील निघाला पाहिजे. आपल्याला काय करायचं आहे, कोरोमंडलचे 28-28 ग्रेड ही पाण्यातून सोडून द्यायचे. त्याचबरोबर 13-40-13, 12-61-00, 14-48, 19-19-19 या खतांचा वापर करणं गरजेचं आहे. 4-4 दिवसांच्या अंतराने ही खतं सोडा आणि जबरदस्त मिरची पिकाला फुटवा, फुलकळी जास्त प्रमाणे मिळवा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकावर येतो डेंजर कोकड्या बोकड्या रोग. तर सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, मिरची 10 दिवसापासून झाल्यापासून पुढं आपल्याला नीम ऑइल रोगार याची फवारणी करायची. कमी प्रमाण घ्या, फवारणी करा. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता की जे रोगार सांगितलेलं आहे यामध्ये नीम ऑइलही सांगितलेलं आहे, पण अजून एखादं कीटकनाशक मिळालं हे देखील घ्या. पण हे कीटकनाशक कमी प्रमाणात वापरायचे, हीट जास्त प्रमाणे. अशा पद्धतीने नियोजन करा. डेंजर कोकड्या बोकड्या रोग येणार नाही. कारण होतो काय, थ्रिप्स मावा, तुडतुडे, रोशस, केळी, पांढरे माशी, ब्लॅक थ्रिप्स यांचा अटॅक जास्त प्रमाणे तुमच्या मिरची पिकावर होतो आणि परिणामी मिरची पिकाचं उत्पादन घटतं, फुलगळही होते.
यामुळं तुम्ही ही नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात आपल्याला मिरचीचं भरघोस उत्पादन मिळतं. अजून एक महत्त्वाची ट्रिक तुम्हाला सांगतो. मिरची पिकाला दर 15 दिवसातून एकदा ह्युमिक ॲसिड 22 टीन आपल्याला पाण्यातून ड्रिपने ठिबकने देणं गरजेचं आहे, जेणेकरून मुळ्या जास्त प्रमाणे चालतील, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे, जेणेकरून काय होणार आहे, आपण जे खतं औषधं सोडणार आहे हे आपटेकही करण्याचं काम होईल आणि तुमच्या मिरचीचं भरघोस असं उत्पादन या उन्हाळ्यामध्ये 2025मध्ये 100% झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला या 2025मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना मिरची पिकाची लागवड करायची, या 2025मध्ये मिरचीचं भरघोस उत्पादन काढून जबरदस्त बाजारभाव मिळवायचा आहे, तर हे अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मिरची पिकाची लागवड करायची कोणतीही अडचण असेल, Milind Bhor YouTube channel visit द्या. 700 ते 750 व्हिडिओ फक्त मिरची पिकाचे आपण बनवलेले आहे, त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार सांगितलेली आहे. आताच लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी मोजकीच माहिती दिली, पण भरपूर शेतकऱ्यांना अजून सविस्तर माहिती पाहिजे असल्यास तुम्ही परत एकदा सांगतो, चॅनलला एकदा अवश्य व्हिजिट द्यायचे आणि जाता जाता एक कमेंट्स नक्की मला करा, तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता आणि मिरची पिकाची लागवड करायची कशा पद्धतीने नियोजन करणार आहे, लागवडही केली, नियोजनही कशा पद्धतीने करणार आहे, नक्की कमेंट्स करायची आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार, खाली जे शेअरचं बटन दिसायचं असेल त्यावर क्लिक करा. मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.